सेमी 7 सुटला आणि 7 मध्ये 7 गाड्यात लढत चालू आहे. गोल होतोय सातवा गुलालाचा मानकरी. वाटचाल गुलालाकडे. बैल पळतायत, ड्रायव्हर गाड्या आणतायत, परंतु शेवटच्या क्षणी सगळ्यांचाच कस पणाला. पड्याल लखन, आड्याल पक्ष आणि इकडे आड्याल रायफल, तिघात लढत झाली, परंतु शेवटच्या क्षणी पैलवांना बाजी मारली. या बैलगाडी क्षेत्रातला एक जॉकी नामवंत पैलवान म्हणून काम पाहतोय असा हा सोन्या ड्रायव्हर रामूसवाडीचा. सेमी फायनल 7चा निकाल. सेमी फायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी हनुमंता भैया इंदलकर सुंदर फॅन्स क्लब कारखेल या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावर ते बसलेल्या सोन्या ड्रायव्हर रामूसवाडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला साई सागर नाना घोडे बारामती यांचा या ठिकाणी पक्षा पळाला. त्या जोडीला हनुमंतभाई इंदलकर सुंदर फॅन्स क्लब.